आगामी लोकसभा निवडणुकांसाठी सर्वच पक्ष उमेदवाराची चाचपणी करत आहेत. त्यात नुकतेच राहुल गांधीच्या नेतृत्वात मुंबई इंडिया आघाडीची सभा पार पडली आहे. या सभेच्या दुसऱ्याच दिवशी काँग्रेसचे आमदार राजू पारवे हे पक्षाला रामराम करून शिंदेच्या शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेण्यासाठी सज्ज झाले आहेत, अशी बातमी समोर आली आहे. उमरेडचे काँग्रेस आमदार राजू पारवे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. आज हा पक्षप्रवेश होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. काही दिवसांपूर्वी पारवे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. मागच्या अनेक दिवसांपासून पारवे हे रामटेकमध्ये लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार असतील असं बोललं जात होतं, परंतु महायुतीत ते भाजपा चिन्हावर लढणार की शिवसेनेच्या यावर प्रश्नचिन्ह होते. एकनाथ शिंदे यांनी रामटेकची जागा सोडण्यास नकार दिला होता, त्यामुळे महायुतीत मोठा पेच निर्माण झाला होता. त्यामुळे राजू पारवे यांना शिवसेनेत प्रवेश देत महायुतीतून त्यांना उमेदवारी देण्याचं जवळपास निश्चित झालंय.